निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव बावीस बावीस. मुख्यमंत्र्यांवर रोखठोक लिखाणातून टीका करणाऱ्या संजय राऊतांचे खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कौतुक केले.
उद्गार आहेत ते अतिशय आहेत.
शिवसेना भाजप युती संदर्भात विरोधात कोणी बोलत असेल तर त्याला आपल्या रोखठोक लिखाणातून संजय राऊत उत्तर देतील, असे म्हणत मुख्यमंत्र्यांनी राऊत यांच्या लिखाणाचे कौतुक केले.
बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थात आणि ते बंगालमध्ये गेले. ममता बॅनर्जी
गेले तीस दिवस मी फक्त सामना पेपर वाचतोय, लागलेच तर रोखठोक लिहायला आपल्याकडे संजय राऊत आहेत, असे सांगून मुख्यमंत्र्यांनी संजय राऊत यांच्या रोखठोक लिखाणाचे कौतुक केले.
पणजी महिला संघाचे चौतीस कोटी कुटुंब यांना त्या ठिकाणी बँकेचं खातं मिळालं आणि ते आज परिस्थिती अशी आहे, या जनधनच्या खात्यांमुळे आणि डीबीटीमुळे एक रुपया बंदा हा त्या ठिकाणून दिल्लीहून आला तर तो पूर्ण एक रुपया सामान्य माणसाने या पाच वर्षामध्ये ऐंशी हजार कोटी रुपये डीबीटीच्या माध्यमातून सामान्य माणसाच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी गेले आहे.
शिवसेना भाजप युतीचा लोकप्रतिनिधी आणि पदाधिकाऱ्यांचा मेळावा नाशिक येथे झाला. यावेळी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासह युतीचे विविध नेते आणि मंत्री व्यासपीठावर होते. दरम्यान मुख्यमंत्री फडणवीस यांनी विरोधकांच्या आघाडीवर अतिशय टोकदार शब्दात टीका केली. त्यांची आघाडी स्वार्थासाठी आहे, आम्ही मात्र देशासाठी एकत्र आलो असल्याचे त्यांनी सांगितले.
एक एक योजनांचा जर आपण विचार केला या ठिकाणी जय भवानी,
सत्तेकरता आम्ही कधीच लढत नाही, सत्ता येते आणि जाते, खुर्चीसाठी आम्ही युती केलेली नाही.
जय भवानी, जय जय
आमची युती देशासाठी आहे, त्यात देशाचे भले आहे.
शिवसेना भाजपा युतीचा, शिवसेना भाजपा युतीचा
आमच्याकडे एन डी ए आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, मार्गदर्शनासाठी उद्धव ठाकरे आहेत, त्यांच्या हाती देश सुरक्षित आहे, त्यामुळे चिंता नाही.
आणि आपल्या युतीचे मार्गदर्शक आदरणीय
समजा काही गरज पडलीच तर सोबतीला सामना आहे. त्यामुळे गेले तीस दिवस मी फक्त सामना वाचतोय, अन्य काही वाचत नाही.
रावसाहेब पाटील दानवे,
आणखी काही लागलेच तर रोखठोक लिहायला संजय राऊत देखील आहेत, त्यामुळे चिंता नसल्याचे सांगत त्यांनी संजय राऊत यांच्या रोखठोक लिखाणाचे कौतुक केले.
शिवसेना मंत्री सुभाष भामरे, ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे. आणि म्हणून ही सत्तेची लढाई नाही आहे, ही खुर्चीची लढाई नाही आहे, पंतप्रधान कोणाला करायचं याकरता लढाई नाही आहे, या देशाकरता हे मतदान आहे. हे मतदान केवळ सत्तेकरता नाही आहे, भारत देशाकरता आहे. आणि भारत देश हा आपल्या हातामध्ये, एनडीएच्या हातामध्ये, मोदीजींच्या हातामध्ये या ठिकाणी सुरक्षित आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे भारताची जनता पुन्हा एकदा आपल्याच पाठीशी या ठिकाणी येणार आहे. बंधू भगिनींनो, अतिशय निधड्या छातीनं आता आपल्याला बाहेर जाऊन समाजामध्ये जायचं आहे. आज देशामध्ये मोदीजींसारखे नेते आहेत, या महाराष्ट्रामध्ये उद्धवजींसारखे आपले मार्गदर्शक आहे. आणि या माध्यमातून एक कणखर नेतृत्व, एक राष्ट्रवादी नेतृत्व, एक राष्ट्रीय बाण्याचं नेतृत्व हे देशात आणि महाराष्ट्रात आपल्याला लाभल्यानंतर आपल्याला चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. आणि काही राहिलं असेल तर सामना आहे, सामना देखील ते पाहून घेईल, कारण गेले वीस दिवस मी दुसरा पेपर वाचत नाही, मी सामनाच आता वाचतो, त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही आहे. काही झालं तर रोखठोक देण्याकरता संजय राऊत या ठिकाणी आहेत, त्यामुळे चिंता करण्याचं कुठलंही कारण नाही आहे. आता आठ जागा उत्तर महाराष्ट्राच्या आणि अठ्ठेचाळीस जागा महाराष्ट्राच्या घेऊनच आपण दिल्लीला जाऊ, हा संकल्प या ठिकाणी करतो.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.